सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी जो अभंग आपण घेतलाय, निवडलाय, लक्ष देऊन ऐका. वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्त्वाचा चार चरणाचा चार कडव्याचा बहुतेकांच्या पाठातला जन्म कुणाचा सार्थकी लागतो, कशानं लागतो याचं वर्णन करणारा अभंग आहे. सोपा अभंग आहे, बहुतेकांच्या पाठातला आहे. मृत्यूलोकामध्ये तीन जन्म दर्शवले जातात. एक साधूचा जन्म आहे, एक देवाचा जन्म आहे, एक तुमचा माझा आहे. मग नेमका देवाचा जन्म सार्थकी लागलाय का, साधूचा जन्म सार्थकी लागलाय की तुमचा माझा लागलाय? कोणाच्या तरी जन्माची सार्थकता आजच्या अभंगात मांडलेली आहे. आपण ते जन्म कसा सार्थकी लागला याचं गोड चिंतन 9 वाजेपर्यंत पाहणार आहोत. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या माळेगाव नगरीमध्ये नसरापूरच्या अत्यंत जवळ असणार माऊली अनाथ आश्रम आणि निराधार सेवा संस्था ट्रस्ट आणि संत गोरोबा काका पायी पालखी सोहळा या संस्थेच्या वर्धापन दिनीच्या निमित्तानं, इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची लाडकी प्रेममूर्ती नवनाथ महाराज निमन यांच्या प्रेमपूर्वक आग्रहानं या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे दत्ताभाऊ यांच्या अथक परिश्रमातून समस्त ग्रामस्थ मंडळी, संपूर्ण पंचक्रोशी, तालुका, जिल्हा, नसरापूर परिसर असेल, वेल्हा तालुका असेल, भोर तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्राची पहिली पंढरी कुठली असेल तर ती राजगड आहे. राजांनी ज्या राजगडावरती बसून महाराष्ट्राचा इतिहास रचला, स्वराज्य निर्माण केलं, ते राजगड आपल्या भागात. मी 1999, 2000 आणि 2001 साली मेरावणा नावाच्या गावाला सप्ताला यायचो. 8 दिवस सप्ताला यायचो. त्यामुळे इकडचा भाग मी पाहिलेला आहे. 30 लोक, 10 लोक, 20 लोक कीर्तनाला असणारं गाव असायचं. एवढे लोक या भागात पहिल्यांदा पाहायला मिळाले मला. असं वाटतंय मराठवाड्यातल्या नारळी सप्ताहात कीर्तन चालू आहे की काय.
काय महाराज, खेड शिवापूर परिसर, नसरापूर परिसर आणि भोर आणि वेल्हा तालुका एवढा सप्ताह करू शकतो हे इतिहासात नोंद करण्यासारखं झालेलं. कमाले कमाले, वा. सुवर्ण अक्षरानं लिहावं इतका गोड सप्ताह चालू आहे बघा. मी 2-4 दिवसापासून स्टेटस मोबाईलला फेसबुकला पाहतो ना, खूप गोड सप्ताह. वा, सप्ताह कसे व्हावेत तर असे व्हावेत अशा स्वरूपाचा हा सप्ताह या ठिकाणी प्रेममूर्ती नवनाथ महाराजांच्या मार्गदर्शनातून त्यांचे गुरुवर्य आमच्या बीड जिल्ह्याचं भूषण वारकरी संप्रदायाचे खरं तर मोठे कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध असणारे अर्जुनजी लाड गुरुजी. गुरुजी शब्द लय लोकांना आहे, पण गुरुजी शब्द हा फक्त लाड गुरुजीला शोभून दिसतो. गुरुजी आहेत ते अध्यात्मात. अभंग शिकावा, संस्कृत शिकावं, व्याकरण शिकावं. गुरुजींचा कृपा अभिलाष त्यांना मिळालेला आहे, शिष्य मिळालेला आहे, आशीर्वाद मिळालेला आहे. 5-6 वर्ष गुरुजींच्या संगतीमध्ये राहून त्यांनी पखावज वाजवलेला आहे. 2000, 5000, 10,000 कीर्तनं वाजवायला मिळाली आणि एखाद्या साधूची सेवा घडली की मग त्याचं फळ प्राप्त होत असतं. आणि ते फळ नवनाथ महाराजांच्या रूपानं आपल्या भागाला मिळाले आणि हे फळच आहे महाराज. इथं सध्या जन्माला आली 2 मुलं सांभाळायचा कंटाळा आला आपल्याला. मला 2 पोरं आहेत, दोन्ही हॉस्टेलला टाकलेली, मीच घरी नाही. या 2 मुलं मला आहेत तर ती माझ्या हॉस्टेलला आहेत. जे आपल्या जीवनात आपलं सगळ्यात जास्त प्रेम आपल्या लेकरावर असतं, ती लेकरं जर आपण 2 सांभाळू शकत नाही तर इथं अनाथ विद्यार्थी सांभाळणारी महाराष्ट्रातली पहिली संस्था आहे. काय संस्था आहे, असं कोण सांभाळतं महाराज? इथं 25-25 हजार, 30-30 हजार, 50-50 हजार संस्थेला फीस आहे महाराज. पण अशा कालखंडामध्ये ज्या लेकराचं छत्र हरवलंय, मायबाप नाहीत, अनाथ मुलं आहेत, अशी अनाथ मुलं सांभाळण्याचं काम ही संस्था करते. किती बोलावं यांच्याबद्दल रात्री गुरुवर्य पाचपोर बाबांनी खूप बोललेलं आहे. संस्था खूप गोड आहे, महाराजांचं कार्य खूप गोड आहे, म्हणून अगदी त्या कार्याला मुजरा, मानाचा मुजरा, सलाम, वंदन सगळं आपण करूया. आणि या कार्याच्या अभिलाषेपोटी आपण सगळ्यांनी त्यांना तन्मनधनाचं सहकार्य केलं पाहिजे, नक्की केलं पाहिजे. 10,000 कोटी, 15,000 कोटी, 20,000 कोटी असे पैसे लोकांकडे पुण्यामध्ये होते कोरोनाच्या काळात. 10,000 कोटी रुपये देऊन सुद्धा नगरसेवकाला नगरसेविकाला वाचता आलं नाही ठाण्याचे. क्षणभराचंही आयुष्य वाढून मिळत नाही आपल्याला पैशाने. तेच जर पैसे अशा अनाथ आश्रमाला एखाद्या गरीब मुलाच्या संस्काराला जर तुम्ही दिले ना, तर वर स्वर्गामध्ये गेल्यावर भगवान तुम्हाला देवाच्या पायावर जावं जागा देईल. एवढं सुंदर काम या निमित्तानं घडत असतं. खूप गोड आहे महाराज, मी पुढे बोलणार आहे. आणि मग अगदी म्हणून त्या संस्थेच्या निमित्तानं, वर्धापन दिनाच्या निमित्तानं, इमारतीच्या पूजनाच्या निमित्तानं या भागात या माऊली निराधार संस्थेच्या अनाथ आश्रमाच्या वतीनं नवनाथ महाराजांनी 4-5 वर्षापासून मला आग्रह केला होता की बाबा तुमचं कीर्तन आमच्या सप्ताहामध्ये झालं पाहिजे. आणि त्याला अनुसरून आज आपल्या सप्ताहातली आजची 5व्या दिवसाची सेवा.
सहाव्या दिवसाची सेवा नवनाथ महाराजांच्या प्रेमाखातीर, दत्ताभाऊंच्या प्रेमाखातीर कार्यक्रमामध्ये तन्मन धनाचं बलिदान देऊन योगदान देणारी जी आपण मंडळी आहात या सगळ्यांच्या प्रेमाखातीर महाराजांनी आग्रह केला आणि येण्याचा योग निर्माण झाला. अतिशय सुंदरसं वातावरण कार्यक्रमाला आहे. कार्यक्रमाला कुठं नाव ठेवावं, कुठं त्याला दोष द्यावा असा कार्यक्रमच नाही महाराज. एखाद्या ठिकाणी सिस्टीम चांगली असते तर गायक वादक नसते. काही ठिकाणी गायक वादक भारी असतात तर सिस्टीम चांगली नसते. काही ठिकाणी गायक वादक चांगले, सिस्टीम चांगली तर डेकोरेशन चांगलं नसतं. मला अंधार असतो, कीर्तनकारच दिसत नाही. कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी होतच असं महाराज. आता मी आमच्या वडिलांचं पुण्यस्मरण केलं, सगळ्यांनी सगळं सांगितलं. एक जण गावातलं योजन मला म्हटलं बाबा सिस्टीम नव्हती लावत चांगली रावली राहत, म्हणजे असं दोष राहतोच महाराज. पण या कार्यक्रमाला कुठं दोष द्यावा महाराज? काय महाराज, सिस्टीम महाराष्ट्रातली एक नंबर बरं का, गायक महाराष्ट्रातली एक नंबर, वादक महाराष्ट्रातली एक नंबर, म्हणजे टॉप 10चे सगळी मंडळी आहेत प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग शिखरावर पोहोचलेली अशी सगळी उत्तुंगच मंडळी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. टॉप 10 मृदंगाचार्यापैकी ज्यांचं प्रमुख नाव आहे सध्या असे अरुण महाराज कदम गुरुजी बरं का. काय वाजवणं आहे महाराज, काय लपक आहे, किती ताकद आहे त्या वाजवण्यामध्ये. उत्तम रियाज केलेला आहे. हजारो विद्यार्थी महाराजांचे शिष्य आहेत, आमच्या भागातले आहेत महाराज. खूप गोड वाजवतात, लग्गीचा बाज आहे, तयारी तेवढी आहे. एखाद्याला 8 मात्रेमध्ये टाळ वाजूनच द्यायचा नाही म्हटलं तर ते वाजून देणार नाही. 1 2 3 4 5 6 7 8. मी मात्र धरेल बरं का टाळ महाराज, पक्का धरेल एकदम. पण तरी सुद्धा मला एखाद्या वेळेला हुके द्याल तुम्ही. असं एकदम पंडित सुभाषजी देशमुख गुरुजी यांचे पट्ट शिष्य आहेत महाराज. गुरुजींचं जे दालन मिळालंय ना, त्या दालनातला एक ही हिरा आहे, रत्न आहे महाराज. खूप तयार आहे महाराज. ते पखावज ऐकत राहावा, लग्गे ऐकत राहावा असा मृदंग ज्यांचा बनवलेला आहे, रियाज केलेला आहे, हजारो विद्यार्थी आहेत. अरुण महाराज कदम गुरुजी आणखी जोरात टाळी वाजवून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गुरुजींना माझं वंदन. तदनंतर आमच्या आळंदीचे गुरुबंधू, मी महाराष्ट्रामध्ये सध्या असा रबलासारखा आवाज फक्त ओंकार महाराजाचा आहे. रब्बल कळतं तुम्हाला? रब्बल असं लांबत जातं, लांबत जातं, लांबत जातं, लांबत जातं, इतकं मजबूत रब्बल आहे, तुटत नाहीत. किती शेडजे लागू दे, कितीही वर जाऊ दे, ओंकार महाराज बरोबर आहे म्हटलं तरी 2-4 गायक तिथले लगेच निघून जातात. म्हणजे इतकं उंच कोणी म्हणाय, इतकं मागं म्हणायचं कोणी, त्याचा अर्थ तेवढाच, अर्थ दुसरा नाही. यांच्या मागं म्हणायचं कोणी बुवा, असा प्रश्न आहे महाराज. हे शेडजेला आवाज जातो सहज, लोकांचा रियाज करून जात नाही, खर्जा लावून जात नाही, मध्यम लावून जात नाही. सरस्वतीनं दान दिलेलं आहे बुवा. अशी ओंकार महाराज जगताप आमच्या जिल्ह्यातलं रत्न आहे. खूप गोड गळा महाराज, महाराष्ट्रभर त्यांच्या आवाजाची सध्या जादू आहे. खूप लोक मागणी करतात. सकाळी माझं कीर्तन होतं ना, तर मला स्वतंत्र बोलवलं होतं आणि त्यांना स्वतंत्र बोलवलं होतं. त्यांना स्वतंत्र गाडी घेऊन बोलवलं होतं तिथं. पण ते त्यांना माहीत होतं महाराज इकडे येणार आहेत, माझ्याच गाडीत आले ते. पण अगदी स्वतंत्र बोलवावं, भजन ऐकावं असा गोड आवाज ओंकार महाराज जगताप गानकोकिळ आहे, त्यांना वंदन. प्रथम चाल म्हटलेले हरिभक्तपरायण लहू महाराज, आवाज गोड आहे, उत्तम तयारी आहे, लहू महाराजांना वंदन. आपण परिसरातील आमचे संजू महाराज मेहकर भागामध्ये, बुलढाणा भागात त्यांच्याही गावात त्यांनी माझं कीर्तन घेतलेलं आहे. मोठा सप्ताह त्यांच्या गावी विदर्भात असतो. गजानन बाबा तिकडं पंढरीच येते शेगावची, त्या भागातले महाराज आहेत, गुरुबंधू आहेत, त्या संबंधानं उपस्थित आहेत संजू महाराज. आपण सगळी उभी असणारी गुणीजन, गायक वादक मंडळी, टाळकरी गुणीजन, या लाईनला उभी असणारी आपण सगळी गुणीजन टाळकरी मंडळी, प्रेममूर्ती नवनाथ महाराज, बसल्यापैकी भागवताचार्य गणेश बाबा, गणेशजी महाराज भगत, भागवत कथा कीर्तनकार आहेत, महाराजांना वंदन आहे. आमचा लहू आहे मराठी हॉटस्पॉटवाला, खूप छान, आता बघा ते इतका छान आहे मराठी हॉटस्पॉट असेल. आणखी शेजारी एक चॅनल आहे, त्यांनाही मी कोटी कोटी वंदन करतो. या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी खरंच तन मन धनानं योगदान दिलंय, एखादा नाव राहून जातं, एखाद्याचं नाव राहतं बोलण्याच्या भरात, सगळीच मंडळी गुणवान कीर्तनकार, गायक वादक, प्रचारक मंडळी संप्रदायाच्या तत्वानं या संस्थांवरती निराधार मुलांच्या, माऊली महाराजांच्या, नवनाथ महाराजांच्या प्रेमाखातीर प्रत्येकजण उपस्थित झालाय. या सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. बहुतेक सगळ्यांची नावं घेतलीत अशी समजतो. हे बासरी वादकही खूप छान वाजवतात, मधी मधी वाजवतील, दोन चार कीर्तनं त्यांनी माझी वाजवलेली आहेत, मधी मधी वाजवतील, त्यांनाही मी संधी देणार आहे. अशी सगळ्यांच्या चरणी बहुतेक माझं कीर्तन असं असतं, माझ्या कीर्तनात कुणी नाराज होणार नाही, होऊ पण देत नाही मी. सगळ्यांची नावं घेतली अशी समजा. अभंगाला कीर्तनाला सुरुवात करतो. कधी 9 वाजतील, कधी वेळ संपून जाईल तुम्हाला कळणार नाही, इतकं गोड कीर्तन आहे. फक्त एक काम करा, सर्वांगाचे कान करून लक्ष देऊन ऐका. येणाऱ्याला येऊ देत जा, बसणाऱ्याला बसू देत जा. थोडंसं आज बाजार आहे त्यामुळे लोक उशिरा येतात, त्यामुळे मैत्रीण आली की लगेच पुढे बोलू नका, मित्र आला तर लगेच पुढे बोलू नका. गप्पा मारत बसण्यापेक्षा सर्वांगाचे कान करून 1-1.25 तास लक्ष देऊन ऐका. ज्यावेळेला तुम्ही कीर्तनातून उठाल ना, त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की असं कीर्तन कदाचित एखाद्या वेळेला ऐकायला मिळतं, इतकं गोड कीर्तन आहे. सर्वांगाचे कान करून ऐका. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अभंग जो निवडलाय तो जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा आहे आणि या अभंगाद्वारे जगद्गुरु श्री तुकोबाराय जन्म सार्थकी लागला असं वर्णन करतात. जन्मालो त्याची आजी फळ झाली साची. फळ मिळालं म्हणजे सार्थकता नावाचं फळ पदरामध्ये पडलं. पुरुषार्थ प्राप्तीची संधी म्हणजे मनुष्य जन्म नाही. मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नाही, वारंवार मिळत नाही, नित्य मिळत नाही, प्रयत्न करून मिळत नाही. पावला हा देह काकटाळी न्याय, न घडे उपाय घडू आले. संत सांगतात तुम्हाला तो प्राप्त झाला. नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. तो पुन्हा पुन्हा मिळत नाही, वारंवार मिळत नाही, एकदाच मिळतो. जन्म वायाला घालवायचा नसतो, लक्षात ठेव. जन्माच्या संधीचं सोनं करायचं असतं, कोळसा करायचा नसतो. समाजात सध्या संधीचा कोळसा केलाय असंच दिसतंय बघ. संधीचं सोनं ज्यांनी केलंय ना ते संत आहेत, ते शूर आहेत, ते वीर आहेत. मात्र आपण संधीचा कोळसा करताना दिसतो, याचं खूप वाईट वाटतं. माझं एक वाक्य ऐका आज, संधीचा कोळसा करण्यात आयुष्य बर्बाद करू नका, कारण ही संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. संत म्हणतात आम्हाला प्रारब्धानं संचितानं संधी मिळाली आणि आम्ही ती दवडली नाही. किती किती उदाहरणं देता येत, कारण संधी पुन्हा पुन्हा नाही ना, वारंवार नाही. बालपण नावाची संधी तरुणपणात नाही, तरुणपणाची संधी म्हातारपणात नाही, पुन्हा मिळत नाही ना महाराज. संधीचं सोनं करणं हे फार गरजेचं. बालपणामध्ये संस्कार नावाच्या संधीचं सोनं करा, तरुणपणामध्ये त्याग नावाच्या संधीचं सोनं करा. नाही तरुणपणात काही करता आलं आणि बालपणात करता आलं तर निदान म्हातारपणात भजन नावाचं तरी सोनं करा, एवढं तरी करा. भारत देशात दोन आया जन्माला आल्या, एक राजमाता जिजाऊ आणि आमच्या पुराणातली एक मदालसा. दोन्हीचेही पुरावे देतो मी तुम्हाला. ज्ञानेश्वर महाराजांची आवडती माता आहे मदालसा, चार लेकरं आहेत तिला. जरा ऐका, चार लेकरांना पाळण्यामध्ये टाकलंय आणि पाळण्यामध्ये झोके देताना ती मदालसा म्हणते, राजा प्रपंची जरी सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे, ते का वेडे म्हणावे. पाळण्यात हा देह नाशिवंत मलमूत्राचा बाधा, वरी चर्म घातले रे कुर्मी कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, पर्यंदे मदालसा सोहम जोजो रे बाळा, पर्यंदे मदालसा सोहम जोजो रे बाळा. पाळण्यात चाललंय.
पाळण्यात कोण माता आहे अशी? पाळण्यामध्ये म्हणते, राजा उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंड, साधू आणि संत जेथे असती पाउदंड. राजा संतांच्या संगतीत जा, अरण्यात जा, संसार तुला दुःख देणार आहे. पाळण्यात आपली माय लहानपणी पोराला बावली दाखवायला लागली. करीना आणायची का, कटरीना, प्रियंका, नेमकी कोणती आणायची, हिरोईन हिरोईन. पाळण्यामध्ये बावली आली, ती मात्र पाळण्यात म्हणत होती तिकडं वनवासात जायचं, अरण्यात जायचं. कोण माता आहे अशी महाराज? हो. आणि आईचं ऐकून मदालसेचे चारही पोलं बरं का वनवासात निघून गेले. हा इतिहास आहे. बालपणामध्ये संस्कार द्या. हो, आज शिवाजी महाराज राजा जन्माला या, राजा पुन्हा जन्माला या, राजा पुन्हा जन्माला या. बापानं ठेवले वय राजा जन्माला या. राजा असे जन्माला येत नसतात. राजा जन्माला येण्यासाठी पवित्र जिजाऊची कूस लागते, ध्यानात ठेवा. संस्कार लागतात. ती म्हणते ते बघ तो तोरणा पाहिजे, ते बघ तो कोंढाणा पाहिजे, ते बघ पलीकडचा रायगड पाहिजे, तो बघ तो पुरंदर मिळाला पाहिजे. आईनं मागितलाय गड. संध्याकाळपर्यंत राजांच्या आईच्या पायावर राजांनी गड आणून ठेवला. याला बालपणातले संस्कार कारणीभूत आहेत, लक्षात ठेवा. बालपणामध्ये संस्कार नावाच्या संधीचं सोनं करा. थोडंसं पुढं गेला तरुणपणात, लई पोरं आहेत आज, तरुण आहेत, खूप आहेत. तरुणपणामध्ये संधीचं सोनं त्याग त्याग. वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाण्याची शिक्षा मिळाली होती भगतसिंहाला, आणि तो फाशीचा दिवस उजाडला होता. सकाळची वेळ होती आणि जेलर आणायला गेला होता. ऐका बरं, कारागृहाचं कुलूप उघडलं होतं आणि आतमध्ये जेलर गेला तर रडायला लागला. त्याला वाटलं, राव माझ्या देशातला तरणा बाण पोरगा फासावर देण्याची पाळी आली, काय माझ्यावर पाळी आली, माझ्या देशातला 23 वर्षाचा पोरगा फासावर द्यायचा. रडायला लागला. कुलूप उघडत होता, नाराज मनानं दुःखी अंतकरण कारागृहामध्ये गेला होता. ऐका, त्या जेलरनं पुढं पाहिलं तर ज्याला फासावर द्यायचं होतं का तो भगतसिंह व्यायाम करत होता. व्यायाम बघा माझ्याकडे असं बैठका मारत होता, सूर्यनमस्कार करत होता. त्या जेलरनं डोक्याला हात लावला आणि जेलर म्हटलं, हे भगत व्यायाम काय, उड्या काय मारतो, बैठका काय मारतो? व्यायाम जगण्यासाठी असतो राजा, व्यायाम बॉडीसाठी असतो, बॉडी जगण्यासाठी लागते. फायदा काय व्यायाम करून? एक तासानं फासावर जायचंय राजा, न्यायला आलोय मी तुला, व्यायाम करून फायदा काय? काय उत्तर आहे त्या भगतसिंहाचं ऐका. तो भगतसिंह म्हटलं, बरोबर जेलर तुमचं, व्यायाम बॉडीसाठी, व्यायाम जगण्यासाठी, माझा काय फायदा म्हटले व्यायाम करून, मी तर मरणार आहे. ते काय म्हटले, माझी आई रोज मंदिरातल्या देवाची पूजा करते, तर मंदिरातल्या देवाची पूजा करायला वेगवेगळ्या झाडाची टोपलीभर फुलं घेऊन येते.
आणि त्या टोपलीतली सगळी फुलं माझी आई देवाच्या पायावर वाहत नाही. मग जेलर त्या टोपलीमधलं एक ताजं फुल बाजूला काढते, स्वच्छ फुल बाजूला काढते, न सुकलेलं फ्रेश फुल बाजूला काढते आणि ताजंच फुल आई माझ्या देवाच्या पायावर वाहते. मी लहानपणापासून पाहिलंय, आई देवाला सुकलेलं फुल वाहत नाही. फरक एवढाच आहे जेलर, माझ्या आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. फरक काय? माझी आई देवाची भक्त आहे, मी देशाचा भक्त आहे. मग माझी आई जर तिच्या देवाला ताजं फुल देते, स्वच्छ फुल देते, न सुकलेलं फुल देते, तर माझ्या देवासाठी आता मला जायचं, तुम्ही न्यायला आलात, मग मी असा सुकलेला बनून कसा जाऊ, नाराज बनून कसा जाऊ? मी ताजा बनून जाणार, व्यायाम करून जाणार. वयाच्या 23व्या वर्षी त्याग केला. आजचं कीर्तन नाही, चंद्रसूर्य आशेपर्यंत लोक त्यांची आठवण काढतील. का? तरुणपणामध्ये त्याग नावाच्या संधीचं सोनं केलं. बालपणात संस्कार, तरुणपणात त्याग. झालात म्हातारे आता. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. म्हातारपणामध्ये भजन केलं पाहिजे. भजन हे संस्कार म्हातारपणाचे आहे, त्याग हा संस्कार तरुणपणातला आहे. संस्कार द्यायचं काम बालपणात आहे. संधीचं सोनं करत चला. आपण मात्र संधीचा कोळसा केलाय. एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. तुमच्याकडे भरपूर शिकारीला डोंगर आहेत. पूर्वीचे राजे शिकार करायचे, अरुण महाराज, नवनाथ बाबा शिकार करायचे. आताचे राजे घराच्या बाहेर पडत नाही, तो भाग वेगळा आहे, पण पूर्वीचे राजे शिकार करायचे, शिकार करायचे. बाण लावला दत्ता भाऊ त्यानं, नेमबाज होता, तिरंदाज होता, लक्ष देऊन बाण लावलं. आणि अरण्यात तो चालत असल्यामुळं, बाण लागल्यामुळं त्याचा पाय एका विषारी सापावर पडला होता गणेश बाबा. आणि त्याचं काही लक्ष नव्हतं, त्याचं लक्ष फक्त बाणाकडे होतं, क्षत्रिय धर्म निभवायचं होतं. चवताळलेला विषारी साप मात्र राजाच्या पायाला चावणार अशा कंडिशनमध्ये साप होता आणि यानं बाण लावलेलं होतं. आणि एक लोहार लाकडं तोडायला आला होता अरण्यामध्ये. त्यानं पाहिलं बा आपल्या राज्यातला राजा काहीतरी बाण लावतोय आणि त्याच्या पायाला साप चावायला लागला. भागवतराव लक्ष गेलं त्याचं, जर साप चावला तर राजा मरून जाईल, मोठं नुकसान होईल आपल्या राज्याचं. म्हणून त्या लोहारानं खांद्यावरचे लाकडं खाली टाकले, धावत गेला, जीवाची पर्वा नाही केली. तो विषारी साप हातामध्ये घेतला, अरुण महाराजांनी फेकून दिला. राजा खाली पडला, नेम चुकला. राजाने पाहिलं काय झालं बुवा, लक्षात आलं बुवा ओ मला साप चावणार होता, या लोहा कोण माणूस आहे यानं पर्वा नाही केली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता विषारी नाग हातामध्ये घेऊन फेकून दिला. कुठं राहतो राजा? तुमच्याच राज्यात राहतो. काय काम करतो? लाकडं तोडतो राज. अजून त्या लाकडाचं वाळवतो, ते घरी गेल्यावर चुलीमध्ये घालतो, त्याचा कोळसा करतो. नसरापूरला, खेडशिवापूरला, शिंदेवाडीला, कात्रजला, पुण्यात मार्केटला कोळशे 2 रुपये 5 रुपये किलोनं विकतो. असं लोहारेस हो. अरे म्हटलं आता लाकडं तोडू नको, माझा जीव वाचवलाच नाही.
माझा प्राण वाचवलास ना. तू जर अरण्यात नसता तर तद्धामम परमम मम मी गेलोच होतो, तुझ्यामुळं वाचलो, तुझी कृपा झाली राजा, चल माझ्याबरोबर. लोहाराला राजानं घेतलं, आपल्याला वेळ कमी असल्यामुळं राज्यात घेऊन आला. राज्यामध्ये सगळी बैठक बसवली, सगळा तो राजदरबार भरवला. प्रधान, हो प्रधान, हे लोहारानं माझा प्राण वाचवला, यानं जीवाची पर्वा नाही केली, नाग फेकून दिला, विषारी होता, चावला असता तो तुम्हाला दिसलो नसतो. या लोहाराची कृपा झाली, हे लोहाराची कृपा आहे म्हणून आज जगलो. प्रधान, या लोहाराला 5 एकर चंदनाची बाग देऊन टाकली. 5 एकर चंदनाची बाग देऊन टाकली. अरुण महाराज, एका एकरमध्ये 1 कोटीचं चंदन होतं. पुष्पा पाहिला का? पुष्पा मी नाही पाहिला बरं, मला सांगितलं कोणीतरी चंदन तस्करीवर आहे, तर लाकडाचे एवढे पैसे होतात ते तुम्हाला माहिती झाले, पण ओरिजिनल चंदन बरं, चंदन एका एकरमध्ये 1 कोटीचं होतं. आता 5 कोटीची मालमत्ता मिळाली लहू महाराज. किती मिनिटात मिळाली? 5 मिनिटात. 5. आणि पुन्हा राजा म्हटलं असे आता लावलेलं बाग देऊ नका, 2-4 वर्षाची झालेली देऊ नका, तोडायला आलेली द्या, तोडायला आलेली लगेच देऊन टाका याला, याच्यामुळं वाचलोय. अरुण महाराज 5 एकर चंदनाची बाग देऊन टाकली राजानं 5 कोटी रुपयाची. 1 वर्ष गेलं, राजाला वाटलं मी 5 एकर चंदनाची बाग दिली, लोहारानं मोठा बंगला बांधला असेल, मोठी गाडी घेतली असेल, जमीन घेतली असेल. राजा राज्यातून एक दिवस घोडेस्वारी करत होता आणि पाहिलं तर ज्या झोपडीत पूर्वी लोहार जेवायचा ना तिथंच लोहार जेवत होता. राजाने डोक्याला हात लावला, राव मी तर याला 5 एकर चंदनाची बाग दिली, तोडायला आलेली, हे लोहार अजून इथंच कसं काय जेवतो? राजाला नवल वाटतं. राजा घोड्यावरून खाली उतरला, लोहाराच्या घरात गेला. लोहारानं राजाला मुजरा केला, या राज. अरे म्हटले तू अजून या झोपडीत? म्हटले राजा लय कृपा झाली तुमची. काय? अहो म्हटले पूर्वी मला एकच टाइम जेवण भेटायचं. हो कशामुळं? सकाळीच उठावं लागायचं, लांब अरण्यात जावं लागायचं, तिथं लाकडं तोडायचे, ते खांद्यावर घ्यायचे, इळभर इथं व्हायला वेळ जायचा, दिवस त्याच्यात जायचा, संध्याकाळी जेवण भेटायचं. आता एवढ्या लांब जावं लागत नाही, जवळच बाग दिली तुम्ही, इथंच जातो, इथून ते लाकडं तोडतो, इथंच वाळवतो, ते चुलीमध्ये घालतो, त्याचा कोळसा करतो, 2 रुपये किलोनं गावातच विकून टाकतो. अरे रे रे, म्हटले किती बाग विकली? म्हटले 5 एकर विकली सगळं, काही शिल्लक नाही राहिली, मग काहीच नाही, नाही सगळी जाळली. मग किती पैसे आले? 250 रुपये आले, 2 रुपये किलो. हा एखादं लाकूड शिल्लक आहे? म्हटलं आज जाळायपुरतं राहिलं, आज जाळायपुरतं एवढं शिल्लक राहिलं. एक काम कर म्हटले लोहार, हे लाकूड घेऊन समोरच्या व्यापाऱ्याकडे जा आणि त्याला म्हणा राजानं पाठवलं कितीला घेतो हे. हे लाकूड घेऊन गेला, त्यानं त्या लोहार त्या व्यापाऱ्यानं वास घेतला आणि तो म्हटलं हे एवढंच लाकूड 40,000 घेतो बघ. आणि मग लोहारच्या डोक्यात प्रकाश पडला, असे तर मी 5 एकर जाळले, हे त्या लोहाराचं नाही चाललंय, हे आपलं चाललंय. ऐका ऐका, लगेच कळेल, ऐका. 5 कोटी रुपये देऊन सुद्धा या चंदनाच्या बागेतला एकही आटम परत मिळत नाही.
तुमच्याजवळ किती पैसे असू दे, तुम्ही 1 लाख कोटी 10 लाख कोटी जेवढे पैसे जगात आहेत तेवढे पैसे यमराजाला द्या आणि त्याला म्हणा एक क्षण वाढून दे मला, मिळत नाही महाराज.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.